शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं म्हणतायत मंत्री अतुल सावे. मंत्री अतुल सावेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. वैजापूर तालुक्यातील वीर गावात अतुल सावे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे आणि यावेळी त्यांनी दिवाळीच्या आधी मदत देऊ आणि दिवाळी गोड करू शेतकऱ्यांची असं विधान केलेलं आहे. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवलाय. अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे आणि त्यानंतर आज सगळेच मंत्री आणि आमदार बांधव शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेले आहेत आणि याच वेळी त्यांनी शेतकऱ्यांना मदतीची ग्वाही दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात ज्या गावात सर्वाधिक पाऊस पडला त्या गावामध्ये मंत्री अतुल सावे साहेब आलेत. साहेब, कशा पद्धतीची तुम्ही पाहणी केली आणि किती नुकसान झाल्याचं तुम्हाला प्रत्यक्षदर्शी दिसतंय?
आणि आज आता आम्ही दोन गावांना भेट दिलेली आहे. दोन्ही गावामध्ये लक्षात हे आलं आहे की कमी काळात अतिशय जोराचा पाऊस आलेला आहे आणि ढगफुटीसारखं झालेलं आहे आणि त्यामध्ये सगळं पिकाचं, फळबागाचं याचं नुकसान झालेलं आहे. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की याची ताबडतोब पाहणी करून पंचनामा केला पाहिजे. या सगळ्या ज्या ज्या गावात नुकसान झालं त्या सर्व गावांचा लवकरात लवकर पंचनामा करून जर पाठवला तर सरकार, माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष मला सांगितलं, हालाकी मी नांदेडचा पालकमंत्री आहे, पण मला सांगितलं की तुम्ही वैजापूर तालुक्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळीकडे व्हिजिट करा आणि उल्लेख वैजापूर तालुक्याचा केला, पण आज मी इकडे आलेलो आहे आणि पाहणी केल्यावर नक्कीच दुःख आहे की अतिशय सर्व शेतकरी बंधूंचं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे आणि नक्कीच याची जी काही सरकारची मदत आहे ती लवकरात लवकर आम्ही सर्व शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न करू.
काही आगामी काळातच आता दिवाळी येणार आहे, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे का? सरकार दिवाळी गोड करणार आहे का शेतकऱ्यांची?
लवकर बिलकुल करणार. मी माझं स्वतःचं, मी ज्या पालकमंत्री ज्या जिल्ह्याचा आहे त्याचं उदाहरण देतो. आज मी पाहणी केली, मी पहिल्याच दिवशी ज्या दिवशी ढगफुटी झाली त्या दिवशीच गेलो होतो, इमिजिएटली पंचनामे केले. त्या जवळजवळ 553 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर केले, ते ऑलरेडी पोचले पण आणि त्याचं वितरण पण आजपासून तिकडे सुरू होते.
बघितलं की होते मंत्री सावे साहेब आणि तातडीनं मदत केली जाईल, 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांना मदत दिली जाईल आणि आत्ताच त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील केलेल्या आहेत. नितीन थोरात, Pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.